जय श्री महाकाल, जय आदिशक्ती भगवती, जय मा कामाख्या. आज कामाख्या सिंदूरचा तुम्हाला एक उपयोग सांगतो की ज्याच्याने जर तुमचे पैसे कोणाकडे दिलेले आहेत, अटकलेले आहेत, समोरचा व्यक्ती तुमचे पैसे देत नाही आहेत, तर त्याच्यासाठी काय करायचं. ओरिजिनल अभिमंत्रित कामाख्या सिंदूर घ्यायचा आहे तुम्हाला. तो कामाख्या सिंदूर तुमच्या देवारात ठेवायचा आहे. त्या कामाख्या सिंदूराला तुम्हाला इच्छा व्यक्त करून दिलेल्या माणसाने, तुमचे ज्या व्यक्तीने पैसे घेतले त्या व्यक्तीने तुमचे पैसे रिटर्न दिले पाहिजेत अशी इच्छा व्यक्त करून त्याला अत्तर लावायचं आणि त्याच्यासमोर पाच इलायची ठेवायचं. हे तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी करायचं आहे आणि तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची, ठीक आहे. आणि हा उपाय तुम्हाला दहा दिवस अकरा दिवस सॉरी अकरा दिवस कंटिन्यू करायचा आहे. अकरा दिवस रोज पाच पाच इलायची तुम्हाला चेंज करायचं आहे. आणि चेंज पहिली जी इल पाच इलायची ठेवलेल्या आहेत त्या काढायच्या, ते तुमच्या डोक्यावरून क्लॉकवाईज तुम्हाला फिरवायच्या आहेत. क्लॉकवाईज फिरून ते तुम्हाला तुमच्याकडेच ठेवायचे आहेत. अशा अकरा दिवसाच्या ज्या इलायच्या होतील, एकशे द एकशे सॉरी पंचावन्न इलायच्या होतील, त्या पंचावन्न इलायची तुम्हाला त्याची एका हिरव्या कपड्यामध्ये गा पोटली बनवून गाठ बांधायची आणि त्या व्यक्तीला जेव्हा तुम्ही भेटायला जाल तेव्हा त्या इलायची आणि कामाख्या सिंदूर हे एकत्र करून सॉरी एक पोटली बनवायची, त्यात हिरव्या कपड्यामध्ये बांधून कामाख्या सिंदूर आणि त्या इलायची स्वतःजवळ ठेवून मग त्या व्यक्तीशी तुम्हाला बोलायला जायचं किंवा तुमचे पैसे मागायला जायचं, तो तुम्हाला चांगल्या पद्धतीने हे करेल, सहमत होईल किंवा पैसे द्यायला तयार होईल. तर हा एखाद्याकडे जर तुमचे पैसे अडकले असतील तर पैसे परत आणण्याचा हा उपाय तुम्हाला कामाख्या सिंदूरचा सांगितलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. यूट्यूबवर असाल तर सबस्क्राईब करा आणि बाकी जशी तुमची मर्जी तसं करा. जय श्री महाकाल, जय आदिशक्ती भगवती, जय मा कामाख्या.